हाय नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून दुपार झाली आता. माव दुपार झाली का? पिलू? हा दुपार झाली. तर हाय बाळा आमचं पालतं पडतंय बरं का आता तो कसं पालतं पडलंय. मनानेच पडलंय का नाही?
हम्म.
हम्म? तर काय म्हणता आई? आईचं चाललंय जेवण.
काय नाही जेवती.
एवढ्या उशिरा? आईला आमच्या आईला आमच्या नाही आवडत चपात्या आणि मी करते चपात्या कारण की मला येत नाही तर म्हणजे येत्यात पण अशा एवढ्या आईसारखं टम ही फुगत नाही तर मग आता रोज सराव करायचा आणि सराव केल्या येतीलच आहे ना हो?
जेव्हा भूक लागल तेव्हा खायचं. हम्म.
दहा दिवस पंधरा दिवस महिनाभर काय चार आठ दिवस केल्यावर येईलच की.
येते की.
हा?
हो.
मग मस्त अशा चपात्या चार माणसात गेल्यावर म्हणलं पाहिजे बाबा चांगल्या केल्यात आहे ना हो?
मनापासून केल्यावर सगळं येतं.
सगळं होतं का?
हा.
म्हणजे येत नाहीत असं नाही होत्यात पण कसं निम्या अर्ध्या इकडून थोड्या इकडून थोड्या फुगत्यात अशा. असं कशी चपाती कशी चौकून फुगली पाहिजे गोल. तेव्हा ती चपाती म्हणायची आहे ना?
हा. हे काय नसतं त्याला पापुडा नाही आणि पडदा नाही.
हो पडद पडत नाही तर. तर शिकणार आहे मी आता कारण की अं, आता झालं किती दिवस आयला करायला लावायचं आहे ना हो?
हा.
माऊ? ए पिलू माझ्याकडे नको बघू हो इकडे मोबाईल मध्ये तू दिसती या. मोबाईल मध्ये. तू दिसती हो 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 हो. <laughs> आजीकडे बघतय माझ्याकडे बघतय. त्याला काय दिसेनाच आहे. तर पडते आता पालती पडते आपल्या म्हणजे स्वतःच्या मनाने. <clears throat> आजीने शिकवलंय तिला. हम्म, हम्म, हम्म. तर हाय. <clears throat> दुपार झाली आप्पा पण आले ते. कुठं गेलं तर तलावायला. तलाव देऊन आला आहे ना?
हा.
तलावा म्हणजे तुम्ही
आपल्याला म्हणजे कसं आमच्या काम नसलं की हिंडलं हिंडावं लागतं.
आहे की ज्वारीच राहील खाना म्हणला पिशवी आहे आणि बाजरी खातो.
मग पिसू काय फोडायचं नाही का
चला तर आप्पांनी कुंच आणले छान अशी.
केशी वर मामा म्हणला तो फोन केला असता तर मी येताना आणली असती.
सोलायला मस्त अशी. हो मामाकडे होती ज्वारी.
मी म्हणलं आमच्या दोन गिरायक खात नाही तर बाबा बाजरीची भाकर अस्मिता आपा. ते म्हणलं मग मला आधीच का नाही सांगितलं मी आणली असती येताना.
का आम्हाला आप्पांना नाही जमत बाजरीची भाकरी?
पाण्या माणसाला सांगा
आता काय पाहुण्या माणसाला आता नडीला एखाद्या बारीला काय होतं या?
हम्म. काय झालं आप्पाला बघितलं तू? हम्म? आप्पाला बघितलं होय. तर हाय आप्पा चाललंय जेवण आप्पा काय गेलत तलावा म्हणजे फिरायला गेलत. असं जायचं चार गप्पा मारायच्या यायचं. त्याला तलावा म्हणतात.
असं का
हम्म. केळं ही खाते छान अशी.
अगं आई
केळं आणल्या ती कुठे आणल्या? तुम्हाला कुणी आणल्यात आप्पा?
इकडं इवायाने.
केळ आल्यात व- वांगीचा वाणावळा आहे.
वांगीचा वानाळा तर एक आखा घड आणला होता सगळ्यांना वाटून खाऊन झाला. आता दुसरा आणला होता.
अजून तर इवायाची बाग यायची आहे. बाग आली आता काय बघायचं नको त्याला. गडा माग गड इकडं गुजू बारामतीलाच पार्सल होते.
तर आता दोन घड आणायचं झालं. ताईंला दिले चार.
हा आता आमचा इवायच लावायचा आहे बरं का बाग आता.
फण्या. हम्म. आणि चार फण्या तुमच्या येवायला दिले की हाय का नाही?
हा हा.
तर म्हणजे रेशमा ताईला पोरांना ही खायला कारण की एवढं पिकून कोण खात नाही ही आणि मी दोघं जण नाही खात. म्हणजे मला आवडतात पण बाळामुळे मला नाही खायचं. आणि आई पण नाहीत खात. का हो खात नाही आई तुम्ही?
मला अगं केळं खाल्ल्या जळजळच करत.
जळजळ करत. आपा तेवढं खात्यात कधी मधी. तर असू द्या.
या जेवायला.
हो या मस्त अशी भेंडीची भाजी चपात्या खायला.
भेंडीची भाजी चपाती.
आणि आता सोलते छान अशी कणीस आणि भाजायच्या तव्यावर छान मीठ टाकून. कोण कोण कणसं भाजतं खातं सांगा कमेंट करून. आता शहरात बऱ्याच ताईसाहेबांनी कमेंट केलं ते आम्ही मुंबईला राहतो आम्ही पुण्याला राहतो. असं भरपूर सगळीकडे बघतात आहे आपलं व्हिडिओ जालनापासनं.
बर या म्हणा मग मकाचा हुरडा खाय आमच्यात.
हो कणसाचा हुरडा खायला या सगळीजण मग.
हा आमच्यात लय हुरडा मकाचा यंदा.
हो सगळ्या इथं ज्वारी पाखरच खात्यात ठेवत नाहीत.
ज्वारीचा नाही बरं का पण मकाचा लय आहे.
तर बाय सगळ्यांना आणि सांगा कसा वाटतोय तो व्हिडिओ छान असा.